नमस्कार मंडळी, कन्हैया व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं परत एकदा स्वागत करते. तर आज आपण आहे ना एक म्हणजे साधी आणि सोपी पद्धतीने खिचडी कशी बनवायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य असं आहे, हे मी तांदूळ घेतलेले आहे. पाच ते दहा मिनटं पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे तांदूळ आणि त्यानंतर खिचडी बनवण्यास मी खिचडी आहे ना आज आपण मिक्स कडधान्याची बनवणार आहे. तुमच्यावरती आहे, तुम्हाला जेवढे जे कोणते कडधान्य घ्यायचे असेल ते तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आपण फोडणीसाठी साहित्य घेतलं आहे, कांदा घेतलेले आहे दोन, दोन टोमॅटो घेतले छोटे, कढीपत्ता घेतला आहे, आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. त्यानंतर राई जिरं आणि आम्ही ह्याच्यामध्ये ना पांढरे तीळसुद्धा घेतो, सफेद तीळ ते सुद्धा घेतलेले आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण हिंग पावडर घेतलेली आहे, हळद घेतलेला आहे, मालवणी मसाला घेतलेला आहे आणि तेल. तर ना मी गॅसवरती कुकर गरम करायला ठेवलेला. आजची खिचडी आहे ना आपण कुकरमध्ये करूया डायरेक्ट. आता आपण त्याच्यामध्ये तेल ओतून घेऊया. तेल थोडंसं गरम व्हायला द्यायचं. गॅस थोडासा कमी केला मी. तर आता आपण फोडणी करायला सुरुवात करूया. सर्वात पहिलं आपण ह्याच्यामध्ये हिंग टाकून घेऊया. तेल आता आपलं चांगलं गरम झालेलं आहे. थोडंसं हिंग टाकायचं. हिंग टाकून झाल्यावर आपण राई जिरं आणि पांढरे तीळ जे घेतलेले ते टाकायचे. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये कढीपत्ता घ्यायचा आणि मग कांदा टाकून घ्यायचा. कांदा थोडासा लालसर झाला की मग आपण त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा. हे चांगलं परतून घेऊया आपण. गॅस थोडासा कमीच ठेवलाय मी आता, कारण आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. कांदा थोडासा लालसर झाला ना की मग आपण त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया. आता बघू शकता तुम्ही कांद्याचा कलर आपला थोडासा लालसर झालेला आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया. आणि आहे ना टोमॅटो आणि कांदा लवकर शिजावा ह्याच्यासाठी आपण ह्याच्यामध्ये तर ह्यामध्ये मी आहे ना आता थोडंसं मीठ टाकून घेते. थोडंसं म्हणजे तुम्हाला खिचडीसाठी जेवढं लागेल तेवढं मीठ आताच टाकून घेते मी, जेणेकरून कांदा आणि टोमॅटो लवकर शिजला जाईल. आता मीठ टाकून घेतलंय. आता हे चांगलं मिक्स करून घेऊ. गॅस थोडासा फास्ट ठेवलाय मी. त्याच्यामध्ये आहे ना थोडंसं मी आलं लसूण आणि मिरची ह्याची पेस्ट टाकून घेते. चांगलं मिक्स करायचं.
आता गॅस आहे ना एकदम स्लो ठेवायचा आणि त्याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. मसाल्यांमध्ये सर्वात पहिलं मी हळद टाकून घेते. हळद टाकून घेतली की त्याच्यामध्ये मग मी आहे ना हा गरम मसाला पावडर जो आम्ही घरी बनवतो तो टाकून घेतलाय एक चमचा, तुमच्या आवडीप्रमाणे. आणि मी मालवणी मसाला टाक टाकते याच्यामध्ये, ते सुद्धा एक चमचा टाकून घेते मालवणी मसाला. अजून थोडासा टाकते याच्यामध्ये आणि हे चांगलं मिक्स करून घेऊया आता आपण.
मसाला जळू नये म्हणून.
आता आपला ना मसाला जळू नये म्हणून एकदम थोडंसं नॉर्मल पाणी टाकून घेते मी हलकंसं आणि हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता बघू शकता तुम्ही ह्याला तेल सुद्धा चांगलं सुटलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हे कडधान्य घेतलेले मिक्स ते सर्व टाकून घेऊ. कडधान्याची क्वांटिटी तुमच्यावरती आहे, तुम्हाला जर भातामध्ये थोडे कमी कडधान्य घ्यायचे असेल तर तुम्ही कमी घेऊ शकता. आता गॅस थोडासा वाढ वाढवायचा आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे चांगलं मिक्स झालं ना की मग आपण त्याच्यामध्ये राईस टाकून घेऊया, भात तांदूळ टाकून घेऊया आपण. तुम्हाला बासमती तांदूळ आपण ह्याच्यामध्ये हे तांदूळ टाकून घेऊया. आता मी हे साधे तांदूळ घेतलेले आहे, तुम्ही बासमती तांदळाचा वापर केला तरी ही खिचडी खूप छान लागते. चांगलं मिक्स करून घेऊया आपण. गॅस थोडासा वाढवायचा आणि भात आहे ना, हा जो तांदूळ आहे ना हा चांगला एकदम असा परतून घ्यायचा ह्याच्यामध्ये तेलामध्ये. तर आता आपला भात आहे ना चांगला फ्राय करून झालेला आहे. तर आता आपण आहे ना ह्याच्यामध्ये गरम पाणी ठेवूया. मी गरम पाणी उकळायला ठेवलेलं, ते गरम पाणी आपण टाकून घेऊया ह्याच्यामध्ये. आता आपण ह्याच्यामध्ये हे गरम पाणी ओतून घेऊया.
हे चांगलं मिक्स करून घेऊया आपण. पाण्याचा अंदाज तुमच्यावरती आहे. तुम्हाला भात जर एकदम असं चिकचिकीत हवं असेल ना तर पाणी तुम्ही जास्त टाकू शकता. आता मला अजून पाणी लागणार आहे, तर मी हे जे राहिलेलं पाणी आहे ना ते सुद्धा ह्याच्यामध्ये टाकून घेते. पाणी थोडंसं गरम टाकलात ना तर ह्याच्या त्यामुळे काय होतं, भात आहे ना आपलं पटकन शिजला जातो, त्यामुळे पाणी गरम टाकायचं. आता मी कुकरला झाकण लावून घेतलेलं आहे आणि गॅस आणि एकदम मीडियम ठेवायचा आणि मीडियम गॅसवरतीच हा एकदम तीन ते चार शिट्ट्या करून भात चांगला शिजवून घ्यायचा आपण. तर मित्रांनो, आपली खिचडी तयार झालेली आहे. मस्त छान अशी मिक्स कडधान्याची खिचडी आहे, बघू शकता तुम्ही. भातसुद्धा आपला असा सुटसुटीत झालेला आहे आणि ही खिचडी आहे ना खायलासुद्धा खूप छान लागते आणि ही पौष्टिक आहे खिचडी. हीच खिचडी ह्यामध्ये जर तुम्ही वाल वाल जरी टाकून बनवलात ना खिचडी भात तरी तो खूप छान लागतो. आता आज आपलं जेवणाचं ताट तयार झालेलं आहे. ही आहे मिक्स कडधान्याची खिचडी, त्यानंतर हे आहे मिरचीचं लोणचं, आंबे घेतलेले आहे आणि हे आहे तांदळाचे पापड. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.